नमस्कार, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. मुंबई उपनगर, ठाणे, पालघर या जिल्ह्यांत सव्वीस ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. यासोबतच नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांत जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता जाणवत आहे. राज्यात पुन्हा पावसाचे आगमन होणार असून काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यानुसार तेवीस सप्टेंबरपासून पावसाचे दमदार कमबॅक होणार आहे. त्यातही सव्वीस आणि सत्तावीस तारखेला खानदेश, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व सभोवतालील परिसरात आणि अठ्ठावीस आणि एकोणतीस दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.